चंदगड तालुक्यातील मुगळी इथं दूषित पाण्यामुळे एकसष्टहून अधिक अतिसारचे रुग्ण. जिल्हा आरोग्य पथकाकडून गावची पाहणी. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे साथीच्या आजारांचा फैलाव होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. चंदगड तालुक्यातील मुगळी इथं दूषित पाण्यामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी तक्रार करूनही ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केल्यानं साथीच्या रोगानं थैमान घातलंय. केवळ दोन दिवसात एकसष्टहून अधिक अतिसारचे रुग्ण आढळून आले. आरोग्याचा प्रश्न गंभीर बनल्यानं आरोग्य विभागानं गावात तळ ठोकला असून रविवारी जिल्ह्याच्या पथकानं देखील पाहणी केली. पाण्याचा प्रश्न मुगळी गावाला कायम भेडसावत असूनही ग्रामपंचायतीनं याकडे लक्ष दिलं नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सध्या गावात पोटदुखी, जुलाबचे रुग्ण अधिक वाढल्यानं दूषित पाण्याचाच हा परिणाम असल्याचं लक्षात येताच ग्रामस्थांच्या तक्रारीवरून तालुका आरोग्य विभागाच्या पथकानं येऊन पाण्याचे नमुने तपासले. ते दूषित असल्याचा अहवाल आल्यावर जिल्हा आरोग्य विभागाकडे पाठवला. त्यांचं पथक तातडीनं रविवारी मुगळी गावात दाखल झालं. त्यांनी पाहणी केली असता त्यांना गावात एकसष्टहून अधिक अतिसारचे रुग्ण आढळून आले. ठेकेदारानं ही दिरंगाई केल्यानं जलजीवन योजनेच्या पाण्यापासून ग्रामस्थ वंचित आहेत. त्याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे, म्हणून ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडे दूषित पाण्याविषयी तक्रार केली, पण त्यांनीही गांभीर्यानं न घेतल्यानं ऐन पावसाळ्यात गावात भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. मुगळी येथील पाण्याची टाकी आणि परिसराची जिल्हा साथ रोग तज्ज्ञ डॉक्टर तावसे आणि डॉक्टर बी डी सोमजाळ यांच्या पथकानं पाहणी केली. जिल्हा साथ रोग तज्ज्ञ डॉक्टर तावसे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ, समुदाय आरोग्य अधिकारी शीतल पाटील, पर्यवेक्षक Tanaji Kshirsagar, Manoj Gulwani, S S Gurav, S S Sutki आणि कर्मचारी पथकानं पाण्याचे नमुने घेतले. तसंच पाणी उकळून पिण्याचं ग्रामस्थांना आवाहन केलं.